तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव 2025. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क 7530986666 आणि 7530806666. पलूस येथील खंडोबा पाझर तलावाने गाठला तळ, पलूस परिसरात भूजल पातळी खालावली. पलूस परिसरात दिवसेंदिवस उन्हाळ्याची तीव्रता आहे, त्यामुळे भूजल पातळी झपाट्याने खालावत आहे. पलूस येथील तहसील कार्यालयाच्या परिसरातील खंडोबा पाझर तलावाने पूर्णपणे तळ गाठल्याचं चित्र आहे. तर या तलावात तात्काळ पाणी सोडण्याची मागणी शेतकऱ्यांनी पाटबंधारे विभागाकडे केली आहे. पलूस परिसरातील विहिरी, तळे, कूपनलिकांची पाणी पातळी खालावली आहे. पलूस येथील इंगळे पाझर तलावाची पाणी पातळी खालावत चालली आहे. तर पलूस तहसील जवळील खंडोबा पाझर तलाव गेले अनेक दिवसापासून पाणी पातळी खालावली आहे. हे दोन्ही तलाव पावसाळ्यात ओसंडून वाहतात, तर उन्हाळ्यात हे तलाव आरफळ योजनेच्या पाण्याद्वारे भरून घेतले जातात. यामुळे पलूस परिसरातील कूपनलिका, विहिरींना चांगला पाझर तर राहतोच, याशिवाय खंडोबा पाझर तलावातील पाणी ओढ्यातून जात असल्याने सावंतपूर परिसरातील शेतीला याचा मोठा फायदा होत असतो. मात्र यंदा तलावातच पाणी पातळी खालावल्याचं चित्र आहे.